नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. तर चला, Guru Krupa ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता वाजलेत 4:30. तर बघा, सकाळी 7 ते 12पर्यंत आम्ही पाडलं आणि नंतर आता आलो 4ला परत शेतात. म्हटलं चला थोडं ऊन कमी पडलं, पण ऊन काही कमी व्हायचं नाव घेईना. पण एवढं पाडणं तर आपल्याला आहेच आहे, कारण ते पाडलं तर वाळायला सुरुवात होती. आणि पावसाचं सांगता येत नाही की त्याचा टाईम टेबल नाही आहे आता, की बरसातीतच येईल की उन्हाळ्यात येईल त्याचं सांगता येत नाही. त्याच्यामुळं आपल्याला गुराढोरांसाठी चारा पण गोळा करावा लागतो. तर आता हे पूर्ण सोंगून टाकायचं, म्हणजे 2 दिवसात सुकल, नंतर बांधून ते कोट्यामध्ये आपण साठवू शकतो. त्याच्यामुळं चालली आहे गडबड. तर आता काय नाही, थोडं राहिलं आहे 1 ते 1.5 तासाचं, त्याच्यामुळं म्हटलं चला सोंगून घेऊयात तेवढं. आणि ऊन बघा किती छान चमकून राहिलं आहे. आणि माझं चाललं आहे हे सोंगणं. आता काही काही म्हणतात की काम नाही काही आणि नुसतंच मोबाईलवर. तर बघा, आम्ही सर्वच कामं बघतो, घरचं दारचं आणि सर्वच काम बघावं लागतं. त्याच्यामुळं कमेंट करायच्या अगोदर जरा DPवर आपल्या IDवर जाऊन पूर्ण व्हिडिओ बघत जावा, नंतर कमेंट करत जा की तुम्ही काय करता आणि काय नाही. तर चला बाय.